या ठिकाणी मी असं म्हणत नाही तुम्ही महादेवाचंच नाव घ्या, नाही तुम्ही विष्णूचंही नाव घ्या, पण नाव घ्या. आणि हे कलियुगामध्ये हाच मंत्र तारक आहे, भवसागरामधून जाण्यासाठी महत्वाचा आहे मायबापू. म्हणून कलियुगा माझी करावे कीर्तन. आता पुढचं म्हणलं की शिवसंप्रदायाला थोडं हा तेरे नारायण देईल भेटी, तेने महादेव देईल भेटी. हा एक लक्षात ठेवा की आपण काही जरी केलं तरी आपल्याला संसारामध्ये सुख मिळत नाही, कारण संसाराचं बीजच मायबापू दुःखाचं आहे. तुम्ही कितीही शोधा, अरे या संसारामध्ये एक लक्षात ठेवा, संताबद्दलच्या संतांच्या विचाराने तुमच्या आमचे विचार, संतांच्या विचारामध्ये तुमच्या आमच्या विचारामध्ये खूप मत अंतर आहे. संतांच्या दृष्टिकोनातून संसारच नाही आहे, पण तुमच्या आमच्या दृष्टिकोनातून संसार भला मोठा. बोलला का पहा, पण नसलेल्या संसाराबद्दल निष्ठ अनिष्ट चांगले वाईट विचार करतो आणि गुंतत पडतो आणि त्याच्यातच गुरफटून जातो. तर आपण तुमची आमची अवस्था अशी होणार आहे, जसा आला तसा गेला. कारण संसारामध्ये खेळ खेळावं. अरे तुम्ही आम्ही संसारामध्ये आलोय का आलोय? कारण आपले कर्म शिल्लक आहेत म्हणून आलेलो आहे. माऊली ज्ञानोबा रायानं गीतेमध्ये किंवा आपल्या भगवान श्रीकृष्ण परमात्माने अर्जुनाला खूप छान सांगितलेलं आहे आणि त्याचीच टीका माऊली ज्ञानोबा रायानं केली. आगा कर्मी जे उरावे तेही सुख दुःखी फळा यावे आणि ते भोगावया यावे देह एका. काय सांगितलं? आणि त्याच्यासाठी तुमचा आमचा जन्म झालेला आहे. मागच्या जन्मीचं आपलं कर्म शिल्लक आहे आणि त्या कर्माचा भोग देण्यासाठी आपल्याला हा देह मिळाला आणि या देहामधून ते आपल्याला संपवावंच लागतं आणि संपवल्याशिवाय तुम्हा आम्हाला मुक्ती मिळू शकत नाही. जर समजा ते भोग भोगायचे कर्माचे जर शिल्लक राहिले त्याच्यासाठी पुन्हा जन्म घ्यावा लागतो. पण मायबापू हा देह इतका महत्वाचा आहे, या देहामधून अन्योन्य भावानं गुरुला शरण जर गेलं तर ते कर्म दग्ध होतात. कर्म क्लिष्ट मार्ग आहे, खूप अवघड मार्ग आहे. कारण कर्मच कशाला म्हणावं तुम्हाला आम्हाला कळत नाही. कोणते कर्म, आपण कर्म म्हणलं की वाईट कर्माचा विचार करतो. हा कोणते कर्म? हा कर्म धर्म नव्हते सा पुण्या अंगी, पण कर्माच्या ठिकाणी कमी पण आहे. म्हणून कर्म मार्गाच्या वाट्याला जाऊ नका. तुमच्या वाट्याला आहे ना ते आनंदाने त्याचा स्वीकार करा आणि त्याचा भोग द्या, पण ते देत असताना त्याला विसरू नका, बस एवढंच आहे. ते नामस्मरण करा, कोणत्याही अवस्थेमध्ये असू द्या, जागृती असू द्या, सुषुप्ती असू द्या, हा कोणत्याही अवस्थेमध्ये असू द्या, पण त्या अवस्थेमध्ये त्याचे ध्यान राहावं. पण तेवढे आपण मोठे नाही आहे, तेवढं आपलं भाग्य श्रेष्ठ नाही आहे, तेवढी.